शिखरेवाडी ग्राउंडची अवस्था बिकट झाली आहे. अनेक ठिकाणी खोदकाम केलेले आहे. मातीचे ढिगारे साचले आहेत. पालापाचोळा कागद पाण्याच्या बाटल्यांचा खच पडलेला दिसत आहे. झाडांना अनेक दिवसापासून पाणी दिलेले नसल्यामुळे सर्व झाडे सुकून गेलेली आहेत. जॉगिंग ट्रॅकवरती मोठ्या प्रमाणात धूळ उडत असून नगरपालिका प्रशासनाकडून जॉगिंग ट्रॅकवरती दररोज पाणी मारण्याची गरज आहे. गाई गुरे आणि कुत्रे राजरोसपणे वावरताना दिसत आहेत. ग्रीन जिमची अवस्था बिकट झालेली आहे. ग्रीन जिमचा मेंटेनन्स रेग्युलर होत नाही. साफसफाई नियमित होत नाही. शिखरेवाडी ग्राउंडवर असलेले स्वच्छतागृह स्वच्छतागृह राहिले नसून या ठिकाणी साथीच्या रोगाने थैमान घातले आहे. स्थानिक ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना स्वच्छतागृह वापरणे मुश्किल होत आहे. स्वच्छतागृहांची नियमित साफसफाई आणि पाण्याची चोवीस तास व्यवस्था होणे गरजेचे आहे. स्वच्छतागृहाच्या अनेक भिंती पडल्या असून या ठिकाणी घाण आणि कचरा साठलेला दिसत आहे. स्वच्छतागृह साफ नसल्याकारणाने परिसरात दुर्गंधी पसरत आहे. आज दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी स्थानिक ज्येष्ठ नागरिक, महिला आणि आरोग्य प्रेमींनी विभागीय अधिकारी सतीश आहेर यांना एकूण शंभर सह्यांचे निवेदन दिलेले आहे. विभागीय कार्यालयातून त्वरित कार्यवाही करण्याबाबत आश्वासन देण्यात आले आहे. साफसफाई आणि स्वच्छतागृहाचे काम त्वरित मार्गी न लावल्यास आयुक्त कार्यालयावरती मोर्चा नेण्याचा इशारा शिखरेवाडी ग्राउंडवरील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि खेळाडू यांनी यावेळेस दिला. मनपा प्रशासन किती तत्परतेने काम पूर्ण करते याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. निवेदनावरती शेखर फडताळे, प्रमोद वेरुळे, चंद्रशेखर पाटील सर, संदीप पवार, महेंद्र गोडेराव काका, ज्योती वाघमारे, हेमंत गायकवाड, सुनील धोंगडे, ललिता परांडे, देशपांडे, वसंत सोनवणे, नाईक, सय्यद, नितीन जगळे, दिलीप पटेल, उमा पटेल, प्रियांका अडसूळ, माधुरी कोठावदे आदी नागरिकांच्या सह्या आहेत. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.